नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय जो आहे तो थोडासा राजकारणाच्या पलीकडला आहे. म्हणजे अर्थात राजकारणातल्याच एखाद्या राजकारण हे समजावून सांगणाऱ्या एका व्यक्तीबद्दल आपण बोलणार आहोत आणि ती व्यक्ती म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचे Bhau Torsekar. एबीपी माझा या वाहिनीवर भाऊ तोरसेकरांची एक मुलाखत आम्ही हा व्हिडिओ बनवतोय त्या दिवशी म्हणजे शनिवारी रात्री प्रसारित करण्यात येणार आहे. आणि जेव्हा त्याची जाहिरात पाहिली तेव्हा एका वेळेला आश्चर्यसुद्धा वाटलं आणि दुसऱ्या वेळेला असं आनंदसुद्धा झाला, समाधान वाटलं की Bhau Torsekar यांच्यासारखा एक विश्लेषक, यूट्यूबर आणि सत्तरी पलीकडे वय गेलेलं असतानासुद्धा आज जनमानसामध्ये स्वतःची एक छाप पाडणारा, स्वतःचा एक प्रभाव निर्माण करणारा असा यूट्यूबर, अशी एक व्यक्ती आज तिथे त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे, त्यांची मुलाखत घेतली जाणार आहे. Bhau Torsekar हे नाव जे आहे ते अर्थात अनेक वर्षांपासून चर्चेत आहे. त्यांची राजकारणावरची जी पकड आहे, राजकारणाविषयीचे त्यांचे जे भाष्य आहे ते आपण सोशल मीडियावर विशेषतः वाचत होतो. पण दोन हजार एकोणीसला ज्यावेळेला करोनाचा काळ सुरू झाला त्यावेळेला भाऊ तोरसेकरांचे यूट्यूबवरचे व्हिडिओ यायला सुरुवात झाली आणि तेव्हापासून अगदी मी सुद्धा हे व्हिडिओ पाहत आलो. आजपर्यंत ते व्हिडिओ नियमितपणे पाहतोय. अनेक असे महाराष्ट्रामधले लोक असतील जे नियमितपणे ते व्हिडिओ पाहत असतील. तर एक पत्रकार जो आहे तो कशा पद्धतीने विश्लेषण करतो, कशा पद्धतीने राजकारण समजावून सांगतो, राजकारणावरची त्याची पकड कशी असते, त्या राजकारणामधले जुने संदर्भ कसे त्याला लक्षात असतात, त्याविषयीची जी काही स्मरणशक्ती आहे ती त्याच्यापाशी किती आहे, हे सगळं जे आहे ते भाऊ तोरसेकरांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यातूनच त्यांची लोकप्रियता वाढत गेली. अर्थात ही लोकप्रियता जी आहे ती बाकीचे अनेक यूट्यूबर असतात जे काही माहिती देतात, वेगवेगळ्या ठिकाणून माहिती गोळा करतात आणि ती फक्त छान सादरीकरण करतात. भाऊंचं तसं नाही. भाऊ हे एखाद्या विषयामधली जो विषय आपल्याला वाटेल की हा विषय जो आहे हा कदाचित व्हिडिओचा विषय असेल, पण त्या विषयातला एखादा बारीकसा मुद्दा आणि त्याला जुने संदर्भ जोडून भाऊ ज्या पद्धतीने तो विषय खुलवतात, फुलवतात आणि लोकांसमोर ठेवतात, तो पाहिल्यानंतर निश्चितपणे आपल्याला आश्चर्य वाटतं की अशा पद्धतीने सुद्धा हा विषय मांडता आला असता. आणि त्यामुळेच त्यांची लोकप्रियता जी आहे महाराष्ट्रामध्ये ही वाढत चाललेली दिसून येते. दोन हजार एकोणीसला जेव्हा त्यांनी हे यूट्यूब चॅनल सुरू केलं प्रतिपक्ष, त्यानंतर आपण पाहिलं की अगदी काही काळातच जवळपास लाखभर सबस्क्रायबर त्यांना मिळाले. आज आठ लाख सबस्क्रायबर भाऊ तोरसेकरांचे आहेत.
आणि त्यामागचं कारण काय की हे सबस्क्रायबर जे आहेत ते कुठेही कृत्रिमरित्या वाढवलेले नाहीत. अनेक जे चॅनल्स असतात, अनेक असे यूट्यूब चॅनल आहेत, कृत्रिमरित्या सबस्क्रायबर वाढवतात, आकडा फुगवतात, प्रत्यक्षामध्ये त्यांना तेवढं समर्थन असतं असं नाही. पण भाऊंनी मात्र असा कोणत्याही फंदात न पडता आपल्या विश्लेषणाच्या जोडा जोरावर, आपल्या तर्काच्या जोरावर हे सगळे समर्थक जे आहेत ते गोळा केलेले आहेत आणि त्यामुळेच भाऊंना हे यश प्राप्त झालेलं आहे असं दिसून येतं. आत्तापर्यंत आपण पाहिलं की मुख्य प्रवाहातला जो मीडिया असतो, म्हणजे टी व्ही चॅनल्स असतील, वर्तमानपत्र असतील, या ठिकाणी सातत्याने आपण त्यांच्यावर अवलंबून होतो की तिथे जी काय बातमी येईल तीच खरी, तिथे जी बातमी प्रसारित होईल त्याच्यावरच आपण विश्वास ठेवायला पाहिजे. पण काही काला कालावधीनंतर लोकांच्या लक्षात यायला लागलं की तिथे ज्या बातम्या असतात त्याच्यामागे सुद्धा काही भूमिका असतात आणि त्या भूमिकांमधून त्या बातम्या दिल्या जातात. लोकांची भूमिका तयार करण्यासाठी एक अजेंडा म्हणून बातम्या दिल्या जातात असं लोकांना वाटू लागलं. आणि त्यातून मग भाऊ तोरसेकरांचं विश्लेषण पाहत असताना लोकांना हे सगळं लक्षात यायला लागलं की यातल्या या सगळ्या बातम्या देण्यामागचं कारण काय, कशा पद्धतीने लोकांना भूमिका बदलण्यासाठी भाग पाडलं जाते, लोकांचं डोळ्यासमोर वेगळंच चित्र उभं केलं जाते असं त्या ठिकाणी वाटायला लागलं. आणि त्यातून मग भाऊ तोरसेकरांचं विश्लेषण हे लोकांना अधिक पसंत पडायला लागलं. मग कधी जुन्या कविता सांग, जुने काही प्रसंग सांग, एखाद्या चित्रपटातलं गाणं त्याच्यामध्ये गाऊन स्वतः भाऊ त्याच्यामध्ये ते विश्लेषण करतात आणि ते लोकांना आवडायला लागलं. मुळात एखादा सत्तरीमध्ये असलेला व्यक्ती दिवसामध्ये असे अनेक व्हिडिओ, आणि ते सुद्धा फक्त Marathi भाषेत नव्हे तर हिंदी भाषेत सुद्धा बनवतो, त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्यानं करून त्या ठिकाणी राजकारण समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. हे निश्चितपणे विशेष आहे. जर आपण इतर कोणत्या यूट्यूबरशी तुलना केली तर आपल्याला दिसून येतं की भाऊ तोरसेकर जे आहेत हे राजकारण केवळ काहीतरी अजेंडा सेट करायचा म्हणून अजिबात सांगत नाहीत. त्याच्यामागे एक भूमिका असते आणि ती भूमिका महत्त्वाची आहे, ती म्हणजे लोकांना राजकारण समजावं. राजकारण म्हणजे नेमकं काय आहे, काय इथे घडलेलं आहे, ही घटना का घडली आहे, त्याच्या मागचे कोणते कंगोरे असू शकतात, कोणते त्याच्यामधले वेगवेगळे पैलू असू शकतात, हे भाऊ जेव्हा समजावतात तेव्हा आपल्याला ते लक्षात सुद्धा येतं आणि अनेकांना त्यामुळेच भाऊंचं विश्लेषण आवडतं. आज अनेक पत्रकार आहेत जे भाऊंचे समकालीन आहेत, त्यांचे सुद्धा असेच यूट्यूब चॅनल आहेत, त्याच्यावर ते आपापल्या पद्धतीने विश्लेषण करतात. पण त्यातही खरं वाटणारं, समाधान देणारं आणि पटणारं असं जे विश्लेषण आहे ते भाऊंचं आहे. म्हणजे केवळ मी भाऊंचा समर्थक आहे किंवा यासाठी ते सांगत नाही, तर आपण ते विश्लेषण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की त्याच्यामध्ये योग्य तर्क मांडलेला आहे. उगाच काहीतरी खोटं वाढवून सांगितलेलं आहे, चढवून काहीतरी सांगितलेलं आहे, काहीतरी कशाची तरी भेसळ त्याच्यात केलेली आहे असं नसतं. तर त्याच्यामधलं राजकारण जे ते समजावून सांगण्याचा प्रयत्न ते करतात आणि त्यामुळे ते विश्लेषण सगळ्यांना पसंत पडतं.
आता या कार्यक्रमामध्ये भाऊंना जेव्हा बोलवण्यात आलं किंवा त्यांची दखल घेतली गेली तर ते कौतुकास्पदच आहे. याचं कारण काय की भाऊंनी जे विश्लेषण हे गेल्या काही वर्षात केलेलं आहे दोन हजार एकोणीसपासून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, त्याची दखल घेणं भाग पडलं. मी केवळ मुख्य माध्यमं जी आहेत तीच जे सांगतील, तीच जे विश्लेषण करतील ते महत्त्वाचं नाही, तर आज यूट्यूब चॅनल, डिजिटल माध्यमं जी आहेत तीसुद्धा तेवढ्याच ताकदीची आहेत याची ही पोचपावती आहे. या डिजिटल माध्यमं जी आहेत ती मागे नाही आहेत. पूर्वी असं होतं यूट्यूब चॅनल एखाद दुसरं कोणतरी करायचं, पण आज आपण पाहू की अगदी सगळी जी जे जी चॅनल्स आहेत, वाहिन्या ज्या आहेत त्या असो की वर्तमानपत्र असो, प्रत्येकाचे आज यूट्यूब चॅनल आहेत. प्रत्येकजण आपल्या चॅनलवरून सुद्धा यूट्यूब चॅनलला भेट द्या, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा हे सांगतोय. यातच त्याचं महत्त्व दिसून येतं. आणि त्यामुळे भाऊंनी या माध्यमातून यूट्यूब चॅनल आणि त्याचं विश्लेषण कसं करावं, कसं राजकारण समजावून सांगावं, कसे संदर्भ द्यावेत याचा एक आदर्श वस्तुपाठ जो आहे तो घालून दिलेला आहे. आणि म्हणून भाऊ हे इतर विश्लेषकांच्या तुलनेत पूर्णपणे वेगळे वाटतात आणि म्हणूनच त्यांची दखल जी आहे ती मुख्य माध्यमांना घ्यावी लागते. आज जेव्हा भाऊ काही एखादा अंदाज व्यक्त करतात, एखादं स्वतःचं मत व्यक्त करतात, तेव्हा त्याचा प्रभाव जनमानसावर पडताना दिसून येतो. सरकारमध्ये सुद्धा त्याची दखल घेतली जाते, लोकांमध्ये दखल घेतली जाते, लोक त्यावर व्यक्त होतात, लोक त्या ठिकाणी सरकारबद्दल बोलू लागतात. हे या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आत्तापर्यंत वर्तमानपत्रांमध्ये काय छापून येईल त्यावर लोक व्यक्त होत होते, पण ते लोकांना कळत नव्हतं. आज मात्र लोक जेव्हा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भाऊ तोरसेकरांचं विश्लेषण ऐकतात तर त्याच्यातून ज्या पद्धतीने व्यक्त होतात, ज्या पद्धतीने लोक ते आपलं मत तयार करतात, त्यातून एक प्रभाव निश्चितपणे समाजावर पडतो. आत्ता जी विधानसभा निवडणूक झाली त्याच्या आधीच भाऊ तोरसेकरांनी एक व्हिडिओ केला होता, ज्याच्यात या महाविकास आघाडीला शंभर जागासुद्धा मिळू शकणार नाहीत अशा पद्धतीने विश्लेषण केलं होतं. आणि आता तर आपण पाहिलं की त्यांना पन्नास जागासुद्धा मिळवता आल्या नाहीत. त्यामुळे भाऊ तोरसेकरांच्या विश्लेषणावर लोक का विश्वास ठेवतात, तर त्याच्यामध्ये काहीतरी तर्क असतो, राजकारण समजावून सांगण्याचा एक प्रयत्न असतो. आणि म्हणूनच त्यांचं हे यूट्यूब चॅनलमधला जो प्रभाव आहे, जनमानसातला यांचा प्रभाव आहे, राजकारणातला जो प्रभाव आहे, त्यामुळे शेवटी त्यांची दखल घ्यावी लागली. आणि म्हणून आपण भाऊ तोरसेकरांचा हा कार्यक्रमाच्या रूपामध्ये ते आपल्या आपल्याला पा पाहायला मिळणार आहेत, आपल्याला ऐकायला मिळणार आहेत, त्याबद्दल भाऊंचं अभिनंदन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.